Shiv Sena आहे की Shiv Sena?
Shiv Sena की Shiv Sena, बाकी ऑप्शन काही नाही. पम्पलेट घ्यायची, प्रत्येक घरी जायचं, घरी टाकायचं, समजून सांगायचं Shiv Sena कशी, शिवसेनेचं काम कसं, मराठी हा हा.
मराठी माणसासाठी किती चांगली आहे. <laughs>
येवती ते कोल्हापूर आम्ही सायकलचा प्रवास केला आणि सभेला पोहोचलो. तिथं सभा केली आणि परत सायकलीन साडे अकरा नंतर आम्ही तिथं कोल्हापुरातून निघालो. कोणाच्या ट्रकला हात कर, गाडीला हात करायचा, काय मिळेल ते.
हम्म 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 हम्म
त्यावेळा सदाशिवराव मंडलिक साहेब आणि राजीव विक्रमसिंह घाटगे साहेबांची लढत झाली. त्यावेळा पैसे असू दे नसू दे, जायचं ट्रेनमध्ये बसायचं जनरलला, मिळालं तर की ठीक, नाही मिळालं तरी ओके.
हम्म अच्छा,
मला वाटतंय एकोणीसशे सत्त्याण्णवचा काळ असेल, त्यावेळा राजे विक्रमसिंह घाटगे शिवसेनेतून खासदारकीसाठी उभारले होते.
ती मोठी निवडणूक होती.
हा, मोठी निवडणूक होती त्यावेळेला. आणि आम्ही बाळासाहेबांची, आम्ही आधी पहिले टीव्हीवरती किंवा मोबाईल मोबाईल त्यावेळेस नव्हते असे, खरं ते कॅसेट प्लेअर होते ना, ते कॅसेट आमच्या घरी टेप रेकॉर्डर असायचा, हा रीलचा रीलचा कॅसेट टेप रेकॉर्डर असायचा.
बरोबर. हम्म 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 रीलचे कॅसेट्स असायचे.
मला एक आवड होती की बाळासाहेबांची वगैरे अशी भाषण ऐकायची, मग ती कॅसेट आणायची, ती ऐकायची.
हम्म ओके. हम्म
ते एवढं बाळासाहेबांच्यात आम्ही प्रभावित झालो की आम्हाला सगळ्या जगात जिकडे बघेल तिकडे बाळासाहेब दिसायचे.
ओके. जळी स्थळी काष्टी पाषाणी <laughs>
हा, बाकी बाकी ह्या जगात दुसरा ऑप्शनच आमच्यासाठी काही नव्हता, फक्त बाळासाहेब.
फक्त बाळासाहेब.
एवढं प्रभावित झालो की अगणित.
हम्म
मग त्यानंतर आम्ही एकोणीसशे सत्त्याण्णवचा काळ होता, त्यावेळा मी किती मला वाटतं सातवीला असेल, सत्त्याण्णव साली मी सातवीला होतो त्या वेळेला.
हम्म हम्म हम्म
आणि राजे विक्रमसिंह घाटगे त्या वेळेला खासदारकीसाठी उभारले होते.
राजे विक्रमसिंग घाटगे विरुद्ध सदाशिवराव मंडलिक अशी ती निवडणूक.
मंडलिक अशी लढत झाली होती, लढत अगदी बरोबर, अगदी बरोबर. त्यावेळेला सदाशिवराव मंडलिक साहेब आणि राजे विक्रमसिंह घाटगे साहेबांची लढत झाली त्यावेळेला, अतिशय चांगली लढत झाली त्यावेळेला. त्यावेळेला त्या लढतीमध्ये आम्ही म्हणजे असे आमचा ग्रुप होता पहिला, त्या ग्रुपच्या माध्यमातून बाळासाहेबांची तिथं सभा आहे असं समजायचं समजले की आम्ही त्यावेळेला मला वाटतंय आम्ही गोकुळ शिरगावला ट्रकमधनं आम्ही गेलेलो होतो.
बर, गोकुळ शिरगावला.
ट्रकमधनं सभे, हा गोकुळ शिरगावला त्यावेळेला सभा होती, त्यावेळेला ट्रकमधनं आम्ही गेलो.
हम्म हम्म
त्यानंतर ते पहिली सभा आम्ही त्यावेळेला अटेंड केली. त्यानंतर परत कोल्हापूरमध्ये बाळासाहेबांची सभा झाली, त्या सभेला जायचो.
हम्म बिंदू चौकात ती सभा झाली होती.
काय हा बिंदू सकल म्हणजे काय मिळेल त्यावेळेला पैशाचा पैशाचा तुटवडा, आमचं वय लहान, म्हणजे सातवी आठवी दहावी म्हणजे काहीच नाही, पैसे म्हणजे काय, हा पैसे म्हणजे काय आम्हाला समजायचं नाही.
हम्म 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 पण सभेला जायचं. ओके.
तरी पण कसं कोणाच्या ट्रकला हात कर, गाडीला हात करायचा, काय मिळेल ते
हम्म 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 काही होते पण बाळासाहेबांना बघायचं आहे.
काय होते, बाळासाहेबांना बघायचं, बाळासाहेबांच्या सभेला जायचं, काही होती काय मिळेल ते.
<laughs> ओके.
एक एक वेळ तरी अशी होती आम्ही दोघं तिघ जण जमलो, जायची काय व्यवस्था लागेना, जायचं कसं, जायचं तरी सभा तरी मला वाटतं एक तासाभरा सभा चालणार हो चालू होणार होती. मग आम्ही एक म्हणजे कोण नव्हती तशी, एक तिघ जणच आम्ही होतो.
दोघांना मी तयार केलं. काय नाही म्हटलं आपण सभेला जायचं, चला म्हटले जाऊया. कशाने जायचं? त्यावेळी होते सायकल.
अच्छा.
येवती ते कोल्हापूर आम्ही सायकलचा प्रवास केला आणि सभेला पोहोचलो. तिथं सभा केली आणि परत सायकलीन संध्याकाळचे मला वाटतंय संध्याकाळचे अकरा साडे अकराच्या वेळ साडे अकरा नंतर आम्ही तिथं कोल्हापुरातून निघलो आणि त्यावेळी आम्ही सभा करून त्यावेळी आमच्या सायकलीन पोहोचलो. त्यानंतर बाळासाहेबांची आवड निर्माण झाली. त्यानंतर मला वाटतं त्या इलेक्शनमध्ये सदाशिव मंडलिक साहेबांचा विजय झाला.
हं. हो.
ते वाईट वाटलं आम्हाला, एवढं आम्ही केलं.
हं.
आपण म्हणजे पाम्पलेट वाटायची, कुठं कुठं सभा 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 अटेंड करायचो आम्ही बऱ्यापैकी, सभेला जायची आवड.
हं, हं, हं.
त्यानंतर आम्ही प्रचारला सुद्धा पाम्पलेट घ्यायची, प्रत्येक घरी जायचं, घरी टाकायचं, समजून सांगायचं शिवसेना कशी, शिवसेनेचं काम कसं, मराठी हा हा.
मराठी माणसासाठी किती चांगली आहे. <laughs>
आणि त्यात राजीव विक्रमसिंह घाटगे यांचं काम कसं, त्यांनी शाहू कारखाना किती अतिशय चांगल्या पद्धतीने म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यासाठी एक आदर्श कारखाना जर म्हणून जर बघितलं जातं तर ते राजीव विक्रमसिंह राजेंच्याकडे बघितलं जातं. त्यामुळे ते आमच्या थोडंसं ते जीवाला लागेल, त्यांचा पराभव झाला. त्यानंतर ती इलेक्शन झाली. थोडक्यात तुम्हाला सांगायचं तर राजकारणात पदार्पण आमचं सत्त्याण्णवला झालं.
हं.
त्या सभेला जे गेलं हा हा की बाबा काय नाही म्हणजे राजकारण काय कळत पण नव्हतं.
एक स्फुरण आलं, स्फुरण आलं.
सत्त्याण्णवला म्हणजे आमचं वय वर्ष म्हणजे येतं सातवीला, आम्ही सातवीला म्हटलं त्यावेळेला हा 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 म्हणजे त्या तिथं म्हणजे थोडक्यात बघत होतो साईडला आम्ही.
बरोबर बरोबर. पण आजूबाजूला बघत होतात राजकारण सगळं.
आणि त्यात म्हणजे आम्ही आमच्या शिवसेनेचा प्रभाव झाला, बाळासाहेबांचा प्रभाव झाला. त्यामुळे काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, इतर पक्षाशी आम्ही देणं घेणंच काय ठेवलं नाही. कधी त्यांचा म्हणजे कधी त्यांचा विचार सुद्धा आमच्या डोक्यात कधी शिवला सुद्धा नाही.
शिवसेना आहे की शिवसेना,
शिवसेना की शिवसेना, बाकी ऑप्शन काही नाही. शिवसेना म्हणूनच आम्ही आजपर्यंत राजकारणात पदार्पण केलं. <coughs> त्यानंतर एवढा आम्ही आकर्षित झालो पक्षाशी, किंवा पक्षाचा कुठलाही कार्यक्रम असू दे, दसरा दसरा मेळावा तरी आम्ही कधी चुकवलाच नाही.
दसरा मेळावा.
त्यानंतर पैसे असू दे नसू दे, जायचं ट्रेनमध्ये बसायचं जनरलला, मिळालं तर की ठीक, नाही मिळालं तरी ओके, <laughs> जायचं.
हं. अच्छा, तसंच जायचं. <laughs>
आम्ही पाच सात जण बसायचो, ट्रेनला बसायचं, जायचं, सभा करायची.
ओके.
दुसऱ्या दिवशी झाली बाळासाहेबांची भेट तर मग दुसरी जाय मिळालं तर मिळायचं, नसलं तर आम्ही रिटर्न गावी निघून यायचो. दसरा मेळावा कधी चुकून नाही. बाळासाहेबांची जयंती कधी वाढदिवसाचं वाढदिवस असतो तो कधी आम्ही चुकवला नाही, शुभेच्छा देऊन यायचं.
हं. जाऊन शुभेच्छा दिल्या.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.